नमस्कार. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही फोडणीची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. एक आमटी असेल तर तुम्ही दुसरं काहीही नाही बनवलं तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही चविष्ट आमटी तयार होते. बनवायला एकदम सोपी आणि खायला तर अतिशय चविष्ट. आज आपण इथे आमटी बनवणार आहोत. तर ही आमटी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तुरीची डाळ दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. एक टोमॅटो बारीक चिरलेला, एक छोटा कांदा आपण पातळ उभा चिरून घेतलेला आहे. डाळ आपण दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. ते चार कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद आणि एक चमचा आपण इथे लाल तिखट वापरणार आहोत. एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला वापरणार आहोत. ही आमटी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचा वापर करायचा आहे. आणि एक चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे तेलामुळे डाळ मस्त मऊ अशी शिजली जाते. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता दोन तेजपत्ता वापरणार आहोत म्हणजे तमालपत्र. छान चव येते, नक्की वापर करा असेल तर. तर इथे आता डाळीमध्ये आपण सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. मस्त खमंग चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. नेहमीच्या त्याच त्या डाळी आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. डाळ आपण आता शिजवून घेणार आहोत. तर इथे आपली ही डाळ छान शिजलेली आहे आणि आता आपण ती घाटून घेणार आहोत. तर इथे आपण डाळ पातेल्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. डाळ फ मस्त अशी शिजून झाल्यानंतर आपण ती घाटून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर डाळ प कुकरमध्ये शिजवायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊ शकता. इथे आपण पातेल्यामध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळ आपण आता व्यवस्थित अशी घा घाटून घेणार आहोत, म्हणजे एकसारखी अशी तयार होते. मी प्रत्येक वेळेला माझ्या जेवढे व्हिडिओ डाळीचे किंवा आमटीचे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला सांगते डाळ घाटून घ्यायची, कारण डाळ घाटून घेतल्यामुळे काय होतं, छान एकसारखी अशी तयार होते, म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. तर ही आमटी आपण कोणतंही वाटण न वापरता बनवणार आहोत. तर ही डाळ आपण आता एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण ह्याच पातेल्यामध्ये आता फोडणी करून घेणार आहोत. इथे आपण खलबत्त्यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, दोन तुकडे असे छोटे करून घेतलेले आहेत, म्हणजे पटकन ठेचला जाईल. तीन ते चार कढीपत्त्याची पानं, आलं लसूण आणि कढीपत्ता आता खलबत्त्यामध्ये छान कुटून घ्यायचा आहे. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे.
आणि इथे आता लसूण, आलं, कढीपत्ता आणि जिरे आपण छान कुटून घेणार आहोत. खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिक्सर चालू बंद करून लसूण आणि जिरे अशा पद्धतीने बारीक करून घेऊ शकता. त्या पातेल्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतलेली त्याच पातेल्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर छोटा चमचा आपण मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे आपण ठेचताना सुद्धा वापरलेला आहे. तर इथे आता जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जर ठेचून घेतलेला आलं, लसूण आणि जिरे, कढीपत्ता आहे तो मसाला आपण परतवून घेणार आहोत. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे फोडणी छान खमंग अशी तयार होते. फोडणीमध्येच आपण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो आमटीला. तिखटासाठी आपण सुरुवातीलाच लाल तिखटाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण फक्त रंगासाठी आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. दोन चिमूटभर आपण हळदीचा वापर केलेला आहे. तर हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आपण आता फोडणीमध्ये परतवून झालेली आहे. फोडणी छान खमंग तयार करून झाल्यानंतर आपण जी डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती आपण आता फोडणी करून घेणार आहोत. तर ह्या आमटीला आपण इथे कोणत्याही वाटणाचा वापर न करता ही आमटी अतिशय चविष्ट तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता आमटी ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर आपण इथे साधारण आमटी घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला कितपत आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला छान आमटी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे आणि पाच मिनिटासाठी आमटी आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे तर पाच मिनटं आपण आमटी छान उकळून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनटासाठी आपण आमटी उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त चटपटीत खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.